महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषद संचलित वेण्णा लेक बोट क्लबवर नौकाविहार नेहमीच पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिला. सध्या दिवाळी सणानिमित्त वेण्णा लेक बोट क्लबवर पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. रविवारी दुपारी 12 वाजता पालिका प्रशासक योगेश पाटील हे दिवाळी पर्यटन हंगामाच्या अनुषंगाने वेण्णा लेक बोट क्लबची तयारीच्या व सुरक्षेच्या दृष्टीने स्पीड बोटीने पाहणी करत असताना वाऱ्याचा अंदाज न आल्याने पर्यटकांच्या दोन पॅन्डल बोटी कडेला जाऊन अडकल्याचं लक्षात येताच त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचत पर्यटकांना धीर देत boat club incharge Aba Dhobale, computer operator Sachin Dikshit, Ramesh Akhade, Farooq Mahabale यांच्या मदतीने स्वतः स्पीड बोट चालवत या दोन पॅन्डल बोटी बाहेर काढण्यात यश आलं. यावेळेस पर्यटकांनी पालिका प्रशासक व कर्मचारी तसेच नगरपालिकेचं कौतुक करत आभार मानले. महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषद नेहमीच बोट क्लबच्या माध्यमातून सुरक्षा आणि सेवा यावर भर देत असते. सर्व पर्यटकांना नौकाविहार करत असताना लाईफ जॅकेट परिधान करणं बंधनकारक असतं. तसेच एक स्पीड बोट नेहमीच आपत्कालीन परिस्थितीमध्ये बचाव कार्यासाठी तैनात असते. सुरक्षित जलपर्यटनच्या अनुषंगाने पर्यटकांची सुरक्षा केंद्रस्थानी ठेवणं हे महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषदेचे नेहमीच प्राधान्य राहिले. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.